म्हणजे एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये तीन वार डबल एस. आहे दोन हजार बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, साडे पंचवीस, पावणे सव्वीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे तुला बोलायचं काय रे? सव्वीसशे तुला बोलायचं का? सव्वीसशे रुपये, सव्वीसशे मुद्दा माझा बोल ना क्या? सव्वीसशे रुपये तीन डबल व्ही आहे बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, साडे चोवीसशे, पंचवीसशे, सव्वा पंचवीसशे, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये तीन डीके.
पाच गोण्या घ्या पुढं.
आहे दोन हजार एकवीसशे, बावीसशे रुपये, सव्वा तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये तीन वार.
तीन नंबर को सात पॅकेट.
हा डीकेच का?
धरा ना इकडे ही.
डीके डीके करा. आहे दोन हजार बावीसशे, तेवीसशे रुपये तीन वार डीके. आहे दोन हजार बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये तीन डीके. सणा सणा चल रे. आहे सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पन्नास रुपये, सव्वीसशे साठ रुपये, सव्वीसशे साठ रुपये, सव्वीसशे साठ रुपये, सत्तर रुपये, सव्वीसशे ऐंशी, सत्तावीसशे, सत्तावीसशे रुपये तीन वार डीके.
दोन गोण्या घ्या पुढे. दो
हा एक हजार बाराशे, पंधराशे केबी.
एक गोणी घ्या पुढे. एक दोन गोण्या घ्या पुढं.
हा हे आठशे, नऊशे, एक हजार रुपये डीके. चलो हा एक हजार बारा, पंधराशे, पंधरा, साडे पंधरा, सोळाशे, सोळाशे डीके.
चार गोण्या घ्या. पाच गोण्या घ्या पुढं.
हा एक हजार बाराशे, तेराशे रुपये, तेराशे रुपये केबी. हा एक हजार बारा, पंधरा, पंधरा, साडे पंधराशे डीके.
गोण्या.
साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे तीन एम एस एम करा. हा हे सत्तावीस, सव्वा सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्ता, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे रुपये तीन वार झालं. अठ्ठावीसशे पाच रुपये एस व्ही के.
गोण्या घ्या पुढं.
हा अठ्ठावीसशे पाच एस व्ही के. आहे दोन हजार बावीसशे, सव्वीसशे, सव्वीसशे रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीसशे रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीसशे तीस रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास माधवनगर. आहे सत्तावीस, सव्वा सत्तावीस, सव्वा सत्तावीसशे रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तावीसशे साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तावीसशे सत्तर रुपये, ऐंशी, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये डबल बी. अठ्ठावीसशे हल्दी पण तिकडे तसं नाही. हे दोन्ही पाहून घ्यायचं म्हणजे परत अडचण नाही. हा अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये तीन डबल बी. सव्वीसशे, सव्वा सव्वीसशे, साडे सव्वीसशे रुपये, सहा पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये तीन वार डिक्के. साडे तेवीसशे, चोवीसशे रुपये तीन वार डबल एस. आहे दोन हजार एकवीसशे, बावीसशे, साडे सत्तावीस, सहा पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये पाहून घ्यायचं तुम्ही. हा ते तुम्हाला आहे, हा बी तुम्हाला आहे. कोणी बोल रे आठवी, आठवी कोणी का? हम्म अठ्ठावीसशे पक्के का? पक्का. एकशे चिविहार साडे सव्वीस, सत्तावीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एक वार, सत्तावीसशे रुपये दोन वार, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये तीन वार. ठीक आहे, चल ना पुढे. हा, दो किती? हा दोन हजार सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे.
नाही, याच्यातलंच आहे ना. ये कोणी आहे यार, मी काय विचार नाही. साडे सत्तावीस तिचीच होती. आहे दोन हजार बावीसशे पंचवीसशे सव्वीसशे सव्वीसशे सव्वा सव्वीसशे सव्वा सव्वीसशे कापलेली सव्वा सव्वीसशे रुपये सव्वा सव्वीसशे रुपये सव्वा सव्वीसशे तुला नाही सव्वा सव्वीसशे ठीक आहे. आहे दोन हजार बावीसशे तेवीसशे चोवीसशे चोवीसशे रुपये डबल एस एकोणीसशे.
गाडी लावायला.
आहे दोन हजार एकवीसशे बावीसशे रुपये तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये ठीक आहे.
आठ गोण्या.
आहे चोवीसशे पंचवीसशे रुपये सव्वा पंचवीसशे रुपये साडे पंचवीसशे रुपये साडे पंचवीसशे रुपये. हा दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे साडे चोवीसशे डबल एस सव्वीसशे साडे सव्वीसशे पावणे सत्तावीसशे सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे दहा रुपये सत्तावीसशे दहा रुपये सत्ता पंधरा रुपये सत्तावीसशे पंधरा रुपये तीन वार ठीक आहे.
चला कुठे करा याला.
आहे सत्तावीसशे पन्नास रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये एक वार सत्तावीसशे पन्नास रुपये दोन वार सत्तावीसशे साठ रुपये सत्तावीस साठ डबल बी
तेवीस गोण्या घ्या पुढे, तेवीस. सहा गोण्या घ्या पुढे.
तेवीसशे साडे तेवीसशे हा तेवीसशे साडे तेवीसशे चोवीसशे चोवीसशे सव्वा चोवीसशे सव्वा साडे चोवीसशे साडे चोवीसशे रुपये पंचवीसशे रुपये तीन वार एम एस. हा हे दोन हजार बावीसशे पंचवीसशे सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये तीन वार एम एस. हा हे दोन हजार बावीसशे पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये तीन वार डीके. हा हे पंधराशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे सव्वा पंधराशे सोळाशे रुपये सोळाशे डीके. हा हे सत्तावीसशे सव्वा सत्तावीसशे साडे सत्तावीसशे साडे सत्तावीसशे साडे सत्तावीसशे साडे सत्तावीसशे.
घ्या पुढं.
हा हे सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये एक वार सत्तावीसशे कोणी का बाळू. हा सत्तावीसशे दहा रुपये नाही डिकेच नाही सत्तावीसशे दहा रुपये सत्तावीसशे वीस रुपये सत्तावीसशे वीस डिके.